हॅलो फ्रेंड्स, राज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आहे श्रावणातील तिसरा मंगळवार. तर आपण आज एक कथा पाहणार आहोत. ही कथा ऐकल्याने तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होईल आणि महादेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तसेच व्रतधारी स्त्रीचे व्रतसुद्धा पूर्ण होते. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा भगवान भोलेनाथजींनी पती म्हणून प्राप्त करण्यासाठी माता पार्वतीजींची प्रचंड तपश्चर्या पाहून सर्व देव भगवान भोलेनाथजींकडे पोहोचले आणि त्यांच्याकडून माता पार्वतीजींच्या मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना सुरू केली. तेव्हा भगवान भोलेनाथजीने माता पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी 7 ऋषींना पाठवले. माता पार्वतीजींपर्यंत पोहोचल्यानंतर त्या 7 ऋषींनी भगवान भोलेनाथजींची अनेक अवगुण सांगितले आणि त्यांना भगवान भोलेनाथजींशिवाय इतर कोणाशी तरी लग्न करण्यास सांगितले. पण माता पार्वतीला फक्त भगवान भोलेनाथशीच लग्न करायचे होते. त्याशिवाय इतर कोणाशीही लग्न करायला त्या अजिबातच तयार नव्हत्या. लग्नापूर्वी प्रत्येक पतीला आपल्या पत्नीच्या वागणुकीबद्दल जाणून घ्यायचे असते. त्यामुळे भगवान भोलेनाथांनी स्वतः माता पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले. तेव्हा माता पार्वतीजी भगवान भोलेनाथजींना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करत होते. त्याच ठिकाणी साक्षात भगवान भोलेनाथजी प्रकट होतात आणि माता पार्वतीजींना वरदान देऊन अंतर्धान पावतात. तेथे जवळच एक नदी होती. त्या नदीत एक मुलगा आंघोळ करत होता. त्यानंतर अचानक एक मगरीने त्या मुलाला पकडले. त्यामुळे तो मुलगा आपला जीव वाचवण्यासाठी जोरजोरात ओरडू लागला. जेव्हा माता पार्वतीजींना त्या मुलाची किंकाळी ऐकली तेव्हा त्यांना स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. तेव्हा माता पार्वती त्या मुलाला पाहून घाबरल्या आणि त्या नदीजवळ पोहोचल्या आणि त्यांनी पाहिलं की एक मगर त्या मुलाला नदीत ओढत आहे. तेव्हा तो मुलगा माता पार्वतींकडे पाहतो आणि माता पार्वतीला म्हणतो, हे माते, मला आई वडील नाहीत आणि मला मित्रही नाहीत, म्हणून माता माझे रक्षण कर. मग माता पार्वतीजी त्या मगरीला सांगतात की या मुलाला तू सोडून दे. माता पार्वतीजींचे म्हणणे ऐकून मगरीने सांगितले की दिवसाच्या उत्तरार्धात मला जे काही प्राणी सापडतील त्याचे अन्न बनवण्याचा माझा नियम आहे. दिवसाच्या उत्तरार्धात प्राण्यांना माझे अन्न बनवायचे आणि आज हा मुलगा माझ्या दुपारच्या जेवणाच्या वेळी या नदीत आंघोळ करायला आला.
कदाचित देवालाही मी या मुलाला माझे अन्न बनवावे असे वाटते, म्हणून मी त्याला असे का सोडू? मग माता पार्वतीजी मगरीला विनंती करू लागली की या मुलाला सोडून दे, मी तुला जे काही हवे आहे ते द्यायला तयार आहे. माता पार्वतीजींचे म्हणणे ऐकून मगरीने सांगितले की मी या मुलाला सोडू शकते, पण तू भगवान भोलेनाथजींची तपश्चर्या करून त्यांनी तुला दिलेले वरदान जर तू मला the less तर मी नक्कीच या मुलाला सोडून देईन. तेव्हा माता पार्वतीजी क्षणातच त्या मगरीला म्हणतात, ठीक आहे, इतके दिवस तपश्चर्या करून मला मिळालेले फळ मी नक्कीच तुला द्यायला तयार आहे. मग माता पार्वतीजींचे बोलणे ऐकून मगरीने माता पार्वतीला समजवण्यास सुरुवात केली. हे माता पार्वती, तू उत्साहात निर्णय घेऊ नकोस. तू लाखो वर्ष केलेली इतकी कठोर तपश्चर्या कोणत्याही देव आणि दानवांना शक्य नाही किंवा त्यांचे फळ मीही घेण्यास पात्र नाही. तू या मुलाचा विचार करणं सोडून दे, कारण या मुलाच्या विचारासाठी लाखो वर्ष तपश्चर्या करून मिळालेले फळ तू मला देत आहेस. तेव्हा माता पार्वती म्हणते, माझा निर्णय ठरला आहे, मी माझ्या तपश्चर्याचे फळ तुम्हाला द्यायला तयार आहे. मग मगरीने देवी पार्वतीला आपल्या तपश्चर्येचे फळ दान करण्याची प्रतिज्ञा केली आणि माता पार्वतीने आपल्या तपश्चर्येचे फळ मगरीला द्यायचे ठरवले आणि ते देऊनसुद्धा टाकले. महादेवांच्या या प्रभावामुळे ती मगर अगदी तेजस्वी झाली. मगर माता पार्वतीला म्हणते, हे माते, तू तुझ्या आयुष्यभराची पुंजी या मुलावर घालवलीस, पण मी तुमची चूक सुधारण्यासाठी तुमची इच्छा असेल तर तुम्हाला अजून एक संधी देऊ शकते. तेव्हा पार्वती त्या मगरीला म्हणते की हे मगर, मी तपश्चर्या पुन्हा नव्याने सुरू करू शकते, पण आज मी जर तुला या तपश्चर्याचे फळ दिले नसते तर तू या मुलाचे प्राण घेतले असतेस, त्याचा जीव पुन्हा भेटला नसता, कारण मनुष्याचा जन्म हा अनमोल जन्म आहे. काही वेळानंतर तो मुलगा आणि ती मगर अचानक गायब झाली. मग माता पार्वती मनातल्या मनात विचार करू लागल्या की आता तर मी माझ्या तपश्चर्याचे फळ त्या मुलाला दान केले आहे, आता मी नव्याने माझी तपश्चर्या करायला सुरुवात करते. आणि माता पार्वतीने भोलेनाथजींची तपश्चर्या दुसऱ्यांदा चालू केली. तेव्हा अचानक भगवान भोलेनाथ माता पार्वतीजींच्या समोर प्रकट होतात आणि ते माता पार्वतीला म्हणतात, हे देवी पार्वती, तू आता तपश्चर्या का करत आहेस? भगवान भोलेनाथजींचे म्हणणे ऐकून माता पार्वतीजी त्यांना म्हणल्या, हे भगवान, मी तुम्हाला माझा पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या करत होती आणि मी माझ्या तपश्चर्याचे फळ दान केले आहे, म्हणून मी तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी पुन्हा तपश्चर्या करत आहे. तेव्हा भगवान भोलेनाथजी हसतमुखाने माता पार्वतीजींना म्हणतात, हे देवी पार्वती, मीच त्या मुलाचे आणि मगरीचे रूप धारण केले होते. मला बघायचे होते की तुला प्राणीमात्रांची दया आहे की नाही, तुला तुझ्यापेक्षा सर्वश्रेष्ठ अधिक काही आहे की नाही, यासाठी मी एक लीला तयार केली होती. कारण मी एकटाच आहे जो अनेक रूपात प्रकट होतो आणि माझ्या अनेक शरीरात भिन्न निर्भय रूप आहेत. त्यामुळे आता तुला पुन्हा तपश्चर्या करण्याची गरज नाही आणि मी खूप आनंदी आहे. आणि देवांचे देव महादेव माता पार्वतीशी विवाह करतात. मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगू की श्रावण सोमवाराचा उपवास कधीपासून सुरू झाला. व्रताशी संबंधित एक अतिशय महत्त्वाची पौराणिक कथा आहे. या कथेनुसार माता पार्वतीजींचा जन्म पर्वतराज हिमालयाच्या घरी झाला आणि लहानपणापासूनच माता पार्वतीजी भगवान भोलेनाथजींना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी पूजा करत होत्या. गंगा नदीच्या काठावर श्रावण सोमवारचे व्रत पाळत होत्या. माता पार्वतीची सर्व ऋतूंमध्ये आणि मुसळधार पावसात अंजल अर्पण करून आपला वेळ घालवत होत्या. अंजलग्रहण न घेता मोकळ्या आकाशाखाली अन्न पाणी न पिता वेळ घालवत होत्या आणि आपल्या मुलीला अशा दुःखात पाहून त्यांचे वडील पर्वतराज हिमालय यांना खूप दुःख झाले. असेच दिवस जात होते. माता पार्वती भगवान भोलेनाथजींची तपश्चर्या करत होत्या आणि माता पार्वती तपश्चर्या पाहून नारद आकाशमार्गाने पर्वतराज हिमालयाच्या महालात पोहोचले. तेव्हा पर्वतराज हिमालयाने नारद यांना पाहिले आणि नमस्कार केला. तेव्हा पार्वती मातेचे वडील म्हणतात, हे नारद, आज तुम्ही आमच्याकडे काय काम काढलं? आम्ही तुमची काय सेवा करू शकतो? तेव्हा नारद म्हणतात, हे गिरिराज, मी आज तुमच्या महालात आलो आहे, कारण भगवान विष्णूंनी मला तुमच्याकडे पाठवले आहे. भगवान विष्णूंची विनंती आहे की तुमची कन्या पार्वतींनी प्रसन्न होऊन भगवान विष्णूशी लग्न करावे असे त्यांना वाटते. ही गोष्ट नारद यांच्या मुखातून ऐकताच पार्वती यांचे वडील खूप खुश होतात आणि नारद यांना म्हणतात, नारदजी, हे बोलून तुम्ही माझ्या सर्व चिंता दूर केल्या आहेत, तर मला त्यात काही आक्षेप नाही, कारण तो परमब्रह्म आहे आणि प्रत्येक वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलीने तिच्या आयुष्यातील सर्व सुख प्राप्त केले पाहिजे, जे तिच्या वडिलांच्या घरापेक्षा खूप चांगले असेल.
हिमालयाचा राजा पर्वतराज आपल्या मुलीचा विवाह भगवान विष्णूजींशी करण्यास सहमती दिली. पार्वती यांच्या वडिलांची परवानगी भेटल्यानंतर नारद भगवान विष्णूजवळ पोहोचले आणि पार्वती यांच्या वडिलांनी विवाहासाठी सहमती दिली आहे हा संदेश त्यांनी सांगितला. पण जेव्हा माता पार्वतीला समजले की त्यांच्या वडिलांनी त्यांचा विवाह भगवान विष्णूशी ठरवला आहे, तेव्हा माता पार्वतींना खूप दुःख झाले. त्या रडतच राहिल्या. त्या नेहमी चिंतेत असायच्या. हे दुःख जाणून घेऊन माता पार्वती यांची सखी त्यांच्याजवळ येते आणि त्यांना विचारते, भगवान विष्णूशी लग्न ठरल्यावर तुम्ही इतक्या दुःखी का आहात? आपल्या सखीचे हे म्हणणे ऐकून माता पार्वती त्यांच्या सखीला उत्तर देतात, हे सखी, मी खऱ्या मनाने भगवान भोलेनाथ यांना निवडले आहे. माझे त्यांच्यावर निर्मळ पाण्याप्रमाणे प्रेम आहे. पण माझ्या वडिलांनी माझ्या मनाविरुद्ध भगवान विष्णू यांच्याशी माझा विवाह ठरवला आहे. त्यामुळे मी एका विचित्र धार्मिक कोंडीत अडकली आहे. आता मी काय करावे हे मला समजत नाही आणि आता माझ्याकडे दुसरा उपायसुद्धा नाही. आणि आता मला माझ्या प्राणांचा त्याग करण्याशिवाय दुसरा काहीच उपाय नाही. तेव्हा तिची सखी माता पार्वतीजींना म्हणते, हे अशुभ शब्द तुम्ही तोंडातून काढू नका आणि नेहमी संकटाच्या वेळी संयमाने वागले पाहिजे. खऱ्या स्त्रीची सार्थकता हीच आहे की ज्या व्यक्तीवर तिचे प्रेम आहे त्याच व्यक्तीवर पती म्हणून तिने कायम त्याचा स्वीकार करावा आणि त्यांची सेवा करून त्यांच्यावर अखंड प्रेम करावे. खऱ्या विश्वासासाठी आणि भक्तीसाठी देवांनाही संघर्ष करावा लागतो. माता पार्वती यांची सखी त्यांना म्हणते की मी तुम्हाला आता एक घनदाट जंगलात घेऊन जाते. तिथे तुम्ही शांतपणे साधना करू शकाल आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे वडील देखील शोधू शकणार नाहीत. त्याच ठिकाणी तुम्ही साधनेमध्ये विलीन होऊन जा. मला विश्वास आहे की ईश्वर नक्कीच तुमची मदत करायला येतील. आपल्या सखीचे हे म्हणणे ऐकून माता पार्वती तिच्या सखीबरोबर त्यांच्या सखीबरोबर एका घनदाट जंगलात निघून जातात आणि तिथेच एका वृक्षाखाली महादेवांची साधना सुरू करतात.
आता इकडे पर्वतराजा हिमालय आपल्या कन्येला महालात न बघितल्यामुळे चिंतित पडतात आणि त्यांच्या मंत्र्यांना सांगू लागतात की माझी पुत्री पार्वती आज महालातून काय माहीत कुठे निघून गेली आहे. मी तिचा विवाह भगवान विष्णू यांच्याशी करण्याचा निर्णय घेतला आहे आणि जर भगवान विष्णू वरात घेऊन महालात आले आणि माझी मुलगी पार्वती त्यांना दिसलीच नाही तर खूप मोठा अनर्थ होऊ शकतो. मी कुणाला तोंड दाखवण्याच्या लायकसुद्धा राहणार नाही. त्यामुळे पार्वतीला कुठून ना कुठून शोधून आणावे असा विचार करून त्यांनी आपल्या मंत्र्यांना सांगितले की जा, कुठेही शोधा, पण माझी मुलगी पार्वती हिला शोधून आणा. इथे माता पार्वतीला शोधण्यासाठी शोध चालू झाला आणि तिकडे जंगलात माता पार्वती आपल्या सखीबरोबर महादेवांची आराधना करण्यास लीन झाल्या होत्या. आणि त्याच दिवशी श्रावणाचा महिना चालू झाला होता आणि त्याच दिवशी एका वृक्षाखाली शिवलिंगाला तयार करून माता पार्वती आराधना करत होत्या. त्या दिवशी रात्रभर माता पार्वती भगवान भोलेनाथ यांची स्तुती ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या प्रकारे करत होत्या. माता पार्वती यांची ही घोर तपश्चर्या पाहून भगवान भोलेनाथ त्यांच्या आसन हालायला लागले आणि त्यांची तपश्चर्या तुटून गेली. आणि तेव्हा अचानक भगवान भोलेनाथ माता पार्वती यांच्यासमोर प्रकट झाले आणि माता पार्वतीला म्हणू लागले, हे देवी पार्वती, मी तुझ्या तपश्चर्येने खूप प्रसन्न झालो आहे. माग तुला जे हवे आहे ते माग. तेव्हा माता पार्वती महादेवांना म्हणतात, हे प्रभू, मी माझ्या पतीच्या रूपात कायम तुमचेच वर्णन केले आहे आणि जर का तुम्हाला खरंच माझी तपश्चर्या कळली असेल तर माझा तुमची अर्धांगिनी म्हणून स्वीकार करा. तेव्हा महादेव माता पार्वती यांना म्हणतात, हे देवी पार्वती, तू माझ्यासोबत आनंदी राहू शकशील का? तेव्हा माता पार्वती म्हणतात, हे प्रभू, मी लहानपणी तुम्हाला माझे पती मानले होते. मला माहीत आहे की तुम्हाला माझे पती बनवण्याचे सौभाग्य मला प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची पत्नी म्हणून माझा स्वीकार करा. तर मित्रांनो, माता पार्वती यांच्या तपश्चर्येची आणि प्रेमाची जीत होती आणि माता पार्वती यांना भगवान भोलेनाथ त्यांना हवे ते वर देऊन अंतर्ध्यान होतात. ठीक त्याच वेळी माता पार्वती यांचे वडील माता पार्वती यांना शोधत शोधत त्या जंगलात पोहोचतात आणि माता पार्वती यांना विचारतात, हे मुली, तुझी इतकी कठोर तपश्चर्या करण्याचे कारण काय आहे आणि तुझी अशी अवस्था पाहून मला खूप दुःख पण होत आहे. त्यामुळे तू आत्ताच आत्ताच्या आता माझ्याबरोबर महालात चल, मला तुझे लग्न भगवान विष्णू यांच्याशी करायचे आहे. तेव्हा माता पार्वती आपल्या वडिलांना म्हणतात, हे पिताजी, मी माझ्या आयुष्यातला बहुतेक भाग हा तपश्चर्या करण्यात घालवला आहे आणि माझ्या तपश्चर्याचा उद्देश हा होता की मी भगवान महादेवांना माझे पती म्हणून मिळवू शकू आणि आज माझी वर्षानुवर्ष केलेली तपश्चर्या पूर्ण झाली आहे, कारण तुम्ही माझा विवाह भगवान विष्णू यांच्याशी करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला. या घनदाट जंगलात येऊन मी महादेवांची साधना करीन, पण आता मी एकाच अटीवर महालात येईन, ती म्हणजे तुम्ही माझा विवाह भगवान महादेवांशी केला पाहिजे. तर मित्रांनो, माता पार्वती यांचे वडील माता पार्वतीची ही अट मान्य करतात आणि त्यांना महालात घेऊन जातात आणि संपूर्ण विधीप्रमाणे माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांचा विवाह संपन्न होतो. मित्रांनो, माता पार्वती यांनी त्यांची पूजा, जप, साधना सर्व काही श्रावणात केले होते. याच फलस्वरूप त्यांचा विवाह झाला होता, कारण त्या दिवसापासून श्रावणात सोमवारच्या व्रताची सुरुवात झाली. मित्रांनो, शास्त्रात देखील असे सांगितले गेले आहे की जी वैवाहिक स्त्री किंवा कुवारी श्रावणात सोमवारचे व्रत करते तिला भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती हवे ते फळ देतात. म्हणूनच चांगले वर प्राप्त होण्यासाठी मुलींना श्रावण सोमवारास अत्यंत विश्वासाने, निष्ठेने आणि भक्तीने हे व्रत केले पाहिजे. तर तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसंच आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासमोर जी काही लाल कलरची घंटी आहे ती घंटी दाबा, जेणेकरून येणारे व्हिडिओ तुम्हाला लवकरच भेटतील आणि तुम्ही ते व्हिडिओ लवकरच पाहसाल, म्हणजे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तर मित्रांनो, गोष्ट जर का कथा जर का आली असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन नवीन कथेसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.